गणेशोत्सव म्हटलं की मनात पहिल्यांदा आठवतं ते लाडक्या बाप्पाचं दर्शन, आरती, भक्तिभाव, ढोल ताशांचा गजर, रंगीबेरंगी मंडप आणि गणरायाच्या सुंदर सजावटी. पण याच भक्तिभावाच्या केंद्रस्थानी असलेल्या मूर्तींवर आज एक गहिरं पर्यावरणीय आणि न्यायालयीन वादळ घोंगावत आहे. शाडूच्या मूर्ती की पीओपीच्या? परंपरेला भिडणाऱ्या या वादात भावनांची धुसळण, कायद्याचा चाचपडणारा आवाज आणि पर्यावरणाच्या हाकांचा संघर्ष दिसून येतोय. पारंपरिक शाडूच्या मूर्ती विरुद्ध प्लास्टर ऑफ पॅरिस पासून तयार केलेल्या मूर्तींमध्ये सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. पीओपीच्या मूर्ती जलस्रोतात विरघळत नाहीत, त्यामुळे नदी, तलाव, समुद्र यांसारख्या नैसर्गिक जलस्रोतातील पाण्याचं प्रदूषण वाढतं, ऑक्सिजनची मात्रा कमी होते, जलचरांचा नाश होतो आणि शेवटी आपल्याच पिण्याच्या पाण्यावरही त्याचा परिणाम होतो. अशा पार्श्वभूमीवर न्यायालयात एक महत्त्वाचं वळण आलंय. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणजे CPCB ने नुकतीच सुधारित भूमिका न्यायालयात मांडली की POP मूर्ती घडवणे आणि त्यांची विक्री यावर बंदी नाही, मात्र त्यांचे विसर्जन नैसर्गिक जलस्रोतात करू नये हे बंधन कायम आहे. या भूमिकेने अनेकांच्या भुवया उंचावल्या. का? कारण याचा अर्थ असा की POP मूर्ती घडवल्या जातील, विकल्या जातील, विकत घेतल्या जातील, पण त्या विसर्जित कुठे करायच्या? CPCB ने सांगितलं की मार्गदर्शक तत्वे ही केवळ सूचना स्वरूपात आहेत, कायद्याचे आदेश नाहीत. त्यामुळे राज्य सरकारने यावर निर्णय घ्यावा असं न्यायालयाने स्पष्ट केलं आणि 30 जून पर्यंत राज्य सरकारने ठोस धोरण ठरवावं असा आदेशही दिला. याच दरम्यान मागील काही महिन्यांपासून शासनाकडून एका तज्ज्ञ समितीची स्थापना झाली, ज्यांनी अहवालात नमूद केलं की POP मूर्ती कृत्रिम तलावात विसर्जित केल्या तर त्याचा फारसा अपाय नाही आणि समुद्रासारख्या मोठ्या जलस्रोतात जिथे माणसं आणि प्राणी थेट पाणी वापरत नाहीत तिथे विशिष्ट अटींवर विसर्जन शक्य आहे. काही शहरांत याचे प्रात्यक्षिकही दाखवले गेले. तसेच काही संस्थांनी POP मूर्तींचा पुनर्वापर करण्याच्या प्रक्रियाही दाखवल्या. मात्र मूळ प्रश्न अजूनही उभाच आहे. भावनांपासून निर्मिलेली मूर्ती जर विसर्जितच करता आली नाही तर भक्तीचा अर्थ काय उरतो? दुसरीकडे पर्यावरणवादी आणि शास्त्रज्ञांचा आग्रह आहे की मूर्ती शाडूचीच असावी, नैसर्गिक रंगांनी रंगवलेली असावी आणि विसर्जन कृत्रिम तलावातच व्हावं. यातून पर्यावरणही वाचेल आणि भक्तीही शिल्लक राहील. शाडूच्या मूर्ती जड असतात, बनवायला वेळ लागतो, खर्चही जास्त असतो, म्हणून काही मंडळ आणि कलाकार POP कडे झुकतात. पण ही झुकावट शेवटी भविष्यात आपल्या पाण्याच्या प्रश्नांना निमंत्रण देणारी ठरते. आज अनेक शहरांत दरवर्षी हजारो POP मूर्ती नद्यांत टाकल्या जातात. त्यांचा थर साचतो, तलाव बुजतात आणि जलचर प्राणी मरतात. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे यासारख्या शहरात यामुळे तलावांमध्ये दरवर्षी मोठी साफसफाई करावी लागते. यातून खर्च वाढतो, मनपा त्रास्त होते आणि शेवटी सामान्य नागरिकालाच याची किंमत मोजावी लागते. त्यामुळे न्यायालयाच्या आदेशाचा आदर करत राज्य सरकारने ठोस धोरण जाहीर करावं लागेल.
जनजागृतीसाठी मोहिमा राबवाव्या लागतील. कलाकार, मूर्तिकार, मंडळ, पर्यावरण प्रेमी सगळ्यांनीच एकत्र यावं लागेल. कारण मूळ प्रश्न हा केवळ मूर्ती कोणत्या प्रकारची असा नसून मूळ प्रश्न असा आहे की गणरायाची मूर्ती जर आपल्या नद्यांना मारक ठरत असेल तर बाप्पा नक्कीच खुश होणार नाही. पर्यावरण दृष्ट्या सुरक्षित, संस्कृतीशी जोडलेली आणि कायद्याने मार्गदर्शित अशी संतुलित वाट शोधणं आज काळाची गरज आहे. म्हणूनच या साऱ्या वादात कुठेतरी एक मध्यम मार्ग हवा, जिथे श्रद्धा आणि शास्त्र दोघंही एकत्र नांदतील. पीओपी मूर्ती नाकारण्याऐवजी त्यांचा शाश्वत व्यवस्थापनाचा मार्ग शोधणं, शाडू मूर्तींचं पुनरुत्थान करणं आणि विसर्जनासाठी कृत्रिम जलस्रोतांनाच प्राधान्य देणं हा मार्ग असू शकतो. यासाठी शासनाने पीओपी मूर्तीच्या नोंदणीपासून कृत्रिम तलाव उपलब्धतेपर्यंत पूर्ण यंत्रणा उभी करावी लागेल. सर्वच नागरिकांनी जबाबदारीने निर्णय घेतला तर पर्यावरणही वाचेल आणि गणेशोत्सवही टिकून राहील. कारण शेवटी बाप्पा हे फक्त मूर्तीत नाही, ते आपल्या कृतीत, विचारात आणि पर्यावरण प्रेमात असतात. म्हणून या गणेशोत्सवात आपणही नवा संकल्प करूया. मूर्ती शाडूची किंवा पीओपीची असो, विसर्जन मात्र जबाबदारीचं असो. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.